किंवा माझ्या समाजालाही नाही जायचं, मला पण नाही जायचं. आम्हाला त्या राजकारणात तुम्ही ढकलू नका, कारण तुमचे खूप हाल होते जर आम्ही राजकारणात आलो तर. म्हणून ही संधी आहे त्यांना. परत म्हणू नका की राजकारण आरक्षणाच्या आडून यांनी राजकारण केलं, आमचा नाविलाज आहे. आणि मला कुणी सांगा दुसरा पर्याय काय? जर सरकारनं आम्हाला आरक्षण नाही दिलं आणि आम्ही जर त्यांना वेळोवेळी सांगतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही, आणि ते जर देणार नसतील, कारण देण्याचं केंद्र सत्ता आहे आणि सत्य सध्या ते आहेत, ते जर देणार नसले तर आमच्या पुढं दुसरा पर्याय काय आरक्षण घेण्यासाठी? तर आमच्या पुढे एकच पर्याय की त्या सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही. गोरगरिबांना देणारं बनविशिवाय पर्याय नाही. हे आमच्या पुढचं पर्याय आहे, त्याला नाविलाज आहे. तर आता मागतोय द्या ना तुम्ही, एक वर्ष झालं, मग दुसरा पर्याय काय? त्यामुळं आम्हाला नाव ठेवायचं नाही की तुम्ही राजकारणाकडे गेलात, आम्हाला पर्याय नाही आहे.
दादा, ब- आपण म्हणतो की अं, आमदार उभा करायचे, पण मात्र असं दिसतंय की तिथं प्रतिष्ठित लोक, आमदार लोक आहेत, त्यांच्या विरोधामध्ये समजा जे माजी आमदार वगैरे तुमच्याकडे येताना दिसत आहे. मात्र उद्या तिकीट देण्याचा विषय आला तर जे प्रस्थापित आमदाराला तिकीट दिलं जाईल का आम आम मराठा अं, मधून तिकीट देण्याचा मानस आहे आपला?
नाही नाही, आता हे बघा, एकोणतीस तारखेला सगळं ठरन, पण जर आता समाजाला वाटतंय सगळ्याच की एवढी संधी, ही लाट गोरगरिबांची आली, पूर्वी वेगळ्या लाटी यायच्या कुठल्या तरी माणसाच्या, कुठल्या तरी व्यक्तीच्या, सामान्याच्या लाट आहे. सामान्य जनतेला वाटतंय मग सगळ्या जाती धर्माच्या लोकांना की एवढीच वेळेशी आता ही संधी आहे सत्तेत जायची आणि राजकारण्याला पायाखाली तोडवायची, ही योग्य वेळ आहे. तर मग आता समाजाच्या विचारून त्यावेळेस ते निर्णय होतीलच, पण आता सामान्यच त्याच्यात जाणार हे मात्र अंतिम सत्य.